नमस्कार. टी व्ही मालिका विश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्याला रस्ते अपघातात स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो टी व्ही अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेता aman jaiswal यांचे निधन झाले आहे. भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत अभिनेता aman jaiswal याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिमेत टी व्ही ॲक्टर अमन यांचा गंभीर अपघात झाला होता आणि यातच त्यांनी प्राण गमावले आहे. दूरचित्रवाणीवरील धरतीपुत्र नंदिनी या टी व्ही मालिकेत त्याने महत्त्वाचे पात्र साकारले होते. याशिवाय अमनने सोनी टी व्हीवरील पुण्यश्लोक अहिल्याबाई या मालिकेमध्ये यशवंतराव यांची भूमिका साकारली होती. मात्र त्याच्या अशा मृत्यूने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे aman jaiswal याला भावपूर्ण श्रद्धांजली.